तुम्हाला माहीत आहे का गूळ आणि खोबऱ्यापासून असा कुठला पदार्थ तयार होतो जो महिनाभर टिकतो, त्याचबरोबर खायला तर खरंच एक नंबर आहे. एकदा केला तर लगेच एका सरशी फस्त होऊन जाईल. चला तर मग हा पदार्थ कोणता आहे हे पाहूया. तर हा पदार्थ बनवण्यासाठी ते मी खोबरं घेतलंय, जे आपण याला खोबरे पण म्हणू शकतो. इथे ना मी असे दोन खोबरे घेतले आहेत आणि एका खोबऱ्याचा जो पाठीमागचा जो खडसर भाग असतो तो मी बाजूला काढून घेतला. तर तो भाग काढता वेळेस व्हिडिओ दाखवला नाही, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला अगोदर एक दुसरं खोबरं दाखवत आहे. तर बघा, खोबऱ्याचा जो पाठीमागचा खडसर भाग असतो तो मी सगळा असा किसून काढलाय. किसून काढण्याऐवजी तुम्ही थोडासा त्याला चिरून पण काढू शकता. तर इथे मी असे दोन खोबरे घेतले आहेत. चांगले याला बारीक असे कट करायचे, एकदम बारीक बारीक चकत्या करायच्या, पातळ म्हणजे मिक्सरला चांगलं बारीक फिरता येतं. खोबऱ्याचा जो पाठीमागचा चॉकलेटी भाग असतो तो तुम्ही डायरेक्ट तसा कट करून घेतला तरी चालतो. आता नाही थोडंसं खोबरं मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आणि मिक्सरला कमी जास्त कमी जास्त स्पीड करून याला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये कसलेही खोबऱ्याचे तुकडे राहता कामा नये. तर बघा, पाहू शकता एकदम बारीक अशी याची मी पावडर तयार करून घेतली. एका डब्यामध्ये मी हे टाकून घेतले. तर आता हे किती प्रमाणामध्ये आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मेजरमेंट जितकं व्यवस्थित असेल तितका हा पदार्थ एकदम छान होतो. तर आता एक वाटी घेतली आहे. आता वाट्या आपल्या घरामध्ये तर असताच असतात. एक वाटी घ्यायची, वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं किती हा किस तयार झाला आहे. तर बघा, एक वाटी आणि परत अर्धी वाटी इथे ह्या डब्यामध्ये शिल्लक आहे, म्हणजे दीड वाटी हा किस तयार झालेला आहे. आणि आता कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं दोन चमचे. यामध्ये आपल्याला एक वाटी किंवा पाव वाटी इथे आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर बघा, गूळ टाकायचा, यामध्ये पाणी टाकायची आवश्यकता नाही. गूळ फक्त व्यवस्थितपणे यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ थोडासा बारीक चिरा म्हणजे पटकन विरघळला जातो. तर बघा, गूळ फक्त विरघळून घ्यायचा, आपल्याला याचा पाक अजिबात करायचा नाही. लगेच गूळ विरघळला की आपण जे मगाशी खोबरं घेतलं होतं ना ते लगेच या पाकामध्ये टाकून घ्यायचं. पाकामध्ये टाकताच दोन मिनिटात लगेच एकदम असं कोरडं होतं. तर बघा, एकदम व्यवस्थित ते परफेक्ट तयार झालं आहे. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ ॲड करणार आहोत, तो म्हणजे कुठला, तर तो आहे दुधाची जी साय असते ती साय ते मी घेतली आहे. ती साई ते मी दोन चमचे टाकून घेत आहे. दुधाची साईमुळे याला चव खूप छान येते, त्यामुळे दुधाची साई यामध्ये नक्कीच घाला. दोन चमचे दुधाची साय घालून हे आपल्याला परत मिक्स करायचं आहे. तर बघा, तुम्ही पाहू शकता कढईला हे कसलंही अजिबात चिटकत नाही, कढईपासून एकदम असं वेगळं होत आहे, म्हणजेच हे परफेक्ट प्रमाणात आहे. तर आता दुधाची साय टाकल्याच्या नंतर परत त्याला मी पाच मिनटं असंच मिक्स करत आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच आहे, कमीच फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवर परतायला जाते खालून जळल. आता चांगलं मिक्स झालं की यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची. मी साखर आणि वेलची मिक्सरला फिरवून घेतली आहे. एकदाच मी साखर आणि वेलची पावडर करून ठेवते, म्हणजे आपल्याला कधीही ऐन वेळेला पटकन ते घेऊन एखाद्या पदार्थामध्ये टाकता येतं. तर बघा, हे मिश्रणसुद्धा चांगलं व्यवस्थित असं घट्टसर झालेले, कसलंही कडेला चिटकत नाही, म्हणजेच आपले परफेक्ट तयार झाले.
एका प्लेटला तूप लावलं, सगळं मिश्रण या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं उलटण्याने किंवा एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने याला सगळं व्यवस्थितपणे असं सेट करून घ्यायचं. चांगलं सेट झालं की ते मी थोडेसे काजू घेतलेत, हाताने त्याला बारीक करून घेत आहे आणि काजूसुद्धा यावर टाकून घेत आहे. तुम्ही इथे बदाम किंवा पिस्ता देखील टाकू शकता किंवा नाही काजू टाकले तरी चालतात, पण काजू टाकल्यामुळे त्याला चव खा छान येते. त्याचबरोबर खातानासुद्धा दाताखाली आल्यामुळे आणखीन जबरदस्त लागतो. स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडंसं टॅप करून घेते म्हणजे काजूसुद्धा त्यामध्ये चांगले सेट होतात. आणि असंच आपल्याला याला रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचे. अर्धा तास इथे मी याला असंच रूम टेम्परेचरवर ठेवलं होतं आणि चांगलं थंड झाल्याच्यानंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्ही कधी पाहिली आहे का रेसिपी? नसेल पाहिली किंवा खाल्ली नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. खरं सांगते, खायला खरंच एक नंबर लागते. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्यापासून काहीतरी असा पदार्थ खाल्ला तर आपल्या शरीरासाठी सुद्धा तितकाच फायदेशीर आहे. एकदा ही गुळ खोबऱ्याची वडी नक्कीच करून बघा, खायलासुद्धा तितकीच मस्त आणि एकदम एक नंबर लागते. बाकीच्या सगळ्याच रेसिपीज यापुढे फिक्या आहेत. तर बघा एकदम अशी मस्त खुसखुशीत तयार झाली आहे, कसलीही चिकट झालेली नाही. माझ्या घरातल्यांना तर एवढी आवडली आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ट्राय ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या भागातून कुठल्या सिटीतून पाहता मला कमेंट बॉक्समध्ये पण सांगायला विसरू नका. तुम्हाला आणखीन कुठ कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील, त्याचबरोबर महाराष्ट्रीयन, गावरान, चुलीवरच्या आणखीन ज्या ज्या पाहायला आवडतात त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मी सगळ्या शेअर करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.